हरि ॐ तत्सत. मला भक्तराज महाराजांनी खूप भरभरून दिलंय. पदोपदी त्यांनी ते सतत पाठीशी असल्याच्या साक्षी अनुभवातून दिल्या आहेत. त्यांचे मला आलेले अनुभव अविस्मरणीय आहेत. मी सौ संध्या कुलकर्णी, राहणे नाशिक, आज आपल्यापुढे माझ्या अनुभूती सादर करते. भक्तसखा भक्तराज महाराज सतत सोबत होते. त्यांना करुणेने, प्रेमाने, हट्टाने आळवावे आणि त्यांनी प्रत्यक्ष यावे, कार्य करावे आणि परत एक आधार द्यावा. काळजी करू नकोस, मी आहे सोबत. एकदा माझे वडील श्री विश्वनाथ नेर्लेकर यांचा फार मोठा अपघात झाला. ते कुणालाच ओळखत नव्हते. अशा कठीण प्रसंगी मी माझ्या गुरुमाऊलीचा धावा करीत होते. परमपूज्य बाबांना आळवीत होते, विनवणी करीत होते. देवा गुरुराया, माझ्या वडिलांना या कठीण प्रसंगातून, या संकटातून बरे करा. मी आपल्याला पाच श्रीफळं देईन, असे साकडे घातले. माझी गुरुमाऊली कशी कारुण्याची मूर्ती आहे बघा. त्याच दिवशी बाबा आले. त्यांनी माझ्या वडिलांच्या पाठीवरून हात फिरवला. काळजी करू नका, तेरा दिवसात तेरा जखमा बऱ्या होतील, असा आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले. बाबांच्या शब्दांची ताकद, त्यांच्या आशीर्वादाची प्रचिती, त्यांच्या दैवी सामर्थ्याची अनुभूती येऊ लागली. खरोखरच माझ्या वडिलांच्या जखमा तेरा दिवसातच बऱ्या झाल्या आणि ते हळूहळू बरे झाले. काही दिवसांनी परमपूज्य बाबा गावात आल्याचे कळले. मी लगेच पाच श्रीफळं घेऊन ते जेथे उतरले होते तेथे गेले. त्यांच्यासमोर नतमस्तक झाले. हे गुरुराया, हे सगळं संकट दूर करताना तुला किती कष्ट झाले असतील, पण ते भाव तर कधी दिसतच नाही. किती कनवाळू आहात तुम्ही. आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी बोलल्याप्रमाणे श्रीफळं त्यांच्या हाती दिले तेव्हा बाबा मला म्हणाले, आम्ही असेपर्यंत तुझ्या बाबांना काही होणार नाही. त्यांनी मला ग्वाही दिली, मला चिंतामुक्त केले, एक भक्कम आधार दिला, माझं छत्र वाचवलं. धन्य धन्य गुरुराया. हरि ॐ तत्सत.